नमस्कार. अश्विन आणि प्रिया सुभेदारांच्या घरी आलेले असतात. तेव्हा अश्विन खूपच तावातावात भांडत असतो. तो म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कायद्याने तन्वीला माफ केलंय, तिची निर्दोष सुटका केली आहे, त्यामुळे तुम्ही असं तिच्याशी वागू शकत नाही. तेव्हा सायली म्हणते, कायद्याने भलेही तिची सुटका केली असेल तरीसुद्धा मी तिला माफ करणार नाही. माझ्या लेखी ती गुन्हेगार आहे म्हणजे आहेच. तेव्हा अश्विन मोठ्याने बोलतो, हो का, असं आहे? मग मधुभाऊंनी खून केला नाही हे जरी कोर्टाने मान्य केलं असेल तरीसुद्धा मी मान्य करत नाही. मधुभाऊंनीच खून केला असं मी बोलतो, काय करणार आहेस? तेव्हा मात्र अर्जुनला खूपच राग येतो. अर्जुन अश्विनच्या अंगावर धावत जातो आणि चक्क त्याच्या सणसणीत थोबाडीत देत म्हणतो, लाज नाही वाटत? अरे स्वतःच्या स्वार्थासाठी तू कसं बोलतोयस ते कळत नाही का तुला? मधुभाऊंचा स्वभाव ओळखत नाहीस का तू? अगं या या प्रियाचा स्वभाव आम्ही चांगलाच ओळखून आहोत. एक नंबरची खोटारडी मुलगी आहे, खोटारडी. अश्विन, तुझ्यासमोर तिचे अशी काही सत्य येणार आहेत ना, ते सत्य बघितल्यानंतर कदाचित तुला खूप मोठा धक्का बसेल, पण तुझ्यासमोर ती सत्य उघड व्हायलाच पाहिजेत. कारण अश्विन, तूच त्या लायकीचा आहेस. अरे तुझा या मुलीवरती विश्वास आहे ना, पण ही मुलगी काय लायकीची आहे तुला माहिती तरी आहे का? तेव्हा मात्र प्रिया बोलते, अर्जुन अर्जुन असं काय करतोस? अरे मान्य आहे माझ्याजवळून चुका झाल्या, पण प्लीज माझ्या चुका सगळ्यांनी पोटात घ्या आणि मला या घरात घ्या ना. मी मी असं तिकडे का राहायचं, माझं हक्काचं घर असताना? तेव्हा लगेच सायली म्हणते, हो का, तुझं हक्काचं घर नाही प्रिया हे, तू फक्त इथे पैशासाठी आलेस, तुला फक्त हक्क पाहिजेत, बाकी काही नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया, मी तुला या घरात कधीच येऊ देणार नाही. तेव्हा प्रिया सायलीच्या अंगावर धावत जाणार. तेवढ्यात अर्जुन बोलतो, थांब तिथेच तन्वी, एक पाऊल जरी त्यांच्या दिशेने टाकलास ना तर बघ इकडचं थोबाड तिकडे करेन. त्यावेळेला अश्विन बोलतो, दादा तू माझ्या बायकोशी बोलतोयस एवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो का, मी तुझ्या बायकोशी बोलतोय ना हे मला चांगलंच माहिती आहे, पण तुला माहिती आहे का तू कसं वागतोयस ते? जरा तू विचार कर, कारण तुझ्या वागण्याचा मला त्रास व्हायला लागलाय. अश्विन, अरे जरा स्वतःला सुधार, कारण तुझी लायकी खूपच विचित्र आहे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, वा दादा वा, तू तर आता माझी लायकीसुद्धा काढायला लागलास. तन्वी, मी बोलत होतो ना, या माणसांना आपली अजिबात गरज नाही, आपल्याबद्दल त्यांच्या मनात सॉफ्ट कॉर्नरच नाही आहे, तरीसुद्धा तुला याच घरात राहायचंय. तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो मला याच घरात राहायचंय, कारण हे माझं हक्काचं घर आहे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बस आता चल, स्वतःचा अपमान करून घेऊ नकोस. आणि जर का तुला तुझा अपमान करून घ्यायचा असेल तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाहीये आणि मला तर आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाहीये. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते, तन्वीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला तन्वी बोलते, अश्विन असं काय करतोस तू? अरे जरा विचार कर ना अश्विन, तुझ्या अशा वागण्यामुळे काय होतंय ते. अश्विन मी तुला समजावून घेऊन आले ना. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, बस झाला अश्विन, आता बस झालं. त्यावेळेला सायली बोलते, तुझं बस कर, अगं तुझं वागणं काय चाललंय याचा विचार कर. मला तर तुझ्याच वागण्याची काळजी वाटतेय, तू असं का वागतेस? अगं तुझ्या या वागण्याचा सगळ्यांना त्रास व्हायला लागलाय आणि प्लीज तुझं हे वागणं जर का बंद केलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र प्रिया बोलते, का सायली तू असं का बोलतेस? सायली माझ्या मनात असं काहीच नाहीये आणि तू असा विचार सुद्धा करू नकोस. सायली एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी सुद्धा या घरची सूनच आहे. तेव्हा कल्पना बोलते, हो का, तू या घरची सून आहेस तर तुला तुझ्या कर्तव्यांची जाणीव नाही? तू जे काही वागतेस ते योग्य आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, जाऊ देत नाही, कोणाकडून अपेक्षा करताय, या मुलीकडून? तेव्हा अश्विन बोलतो, एक मिनिट, तन्वीशी बोलताना नीट बोलायचं. तेव्हा सायली बोलते, एवढंच जर का वाटत असेल ना तर स्वतःच्या बायकोला घ्या आणि निघा इथून, मला तर तुमचं तोंड सुद्धा पाहायची इच्छा नाहीये. अश्विन भाऊजी मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला जर का माणूस पारखताच येत नसेल तर मी तरी काय करणार. पण अश्विन भाऊजी एकच सांगेल, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि याची जाणीव मात्र तुम्हाला लवकरात लवकर होईल. प्रेम करा ना तुम्ही तुमच्या बायका बायकोवरती, माझं काहीच म्हणणं नाही, पण त्या प्रेमात एवढं बुडू नका की समोरचा माणूस आपलाच विश्वासघात करतोय ही गोष्ट सुद्धा आपल्या लक्षात येत नाहीये. तेव्हा मात्र अश्विन सायलीवर धावत जातात. लगेच अर्जुन अश्विनचा हात धरतो आणि तिला फरफटत फरफटत बाहेर नेतो. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अश्विन बोलतो, दादा हे काय करतोयस तू? दादा तू मला का घराबाहेर काढतोयस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अश्विन बस, तुला या घराचे दरवाजे कायमचे बंद. अश्विन तू मला या घरात अजिबात नको आहेस. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि म्हणतो, दादा या घरावर जेवढा तुझा हक्क आहे ना तेवढा माझा सुद्धा आहे आणि त्यामुळे तू मला या घरातून बाहेर काढूच शकत नाहीस.
आणि मी सुद्धा माझे हक्क मागण्यासाठी कोर्टात जाऊ शकतो. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, अश्विन भाऊजी बस करा, अहो या मुलीवरती विश्वास ठेवू नका, ही तुमचा विश्वासघात करतेय, तुमचा फायदा घेतेय. अश्विन भाऊजी तुम्हाला का कळत नाहीये? तुम्हाला जर का समजलं तर तुम्ही हिच्यावरती कधीच प्रेम करणार नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, गप्प बस ग सायली, मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीवरती तर मी विश्वास ठेवूच शकत नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलंय असं तुम्हाला सर्वांना वाटत असेल, पण आता खरी सुरुवात झाली आहे. नाही ना तुम्हा सर्वांना मी इंगा दाखवला तर नावाचा अश्विन नाही मी. तेव्हा लगेच सायली बोलते, चला निघा. आणि स्वतः सायली अश्विन आणि प्रियाच्या तोंडावर दरवाजा बंद करत म्हणते, अश्विन भाऊजी अजून सुद्धा विचार करा, तुम्हाला एकट्याला जर का यायचं असेल तर आत या. तेव्हा अश्विन बोलतो, मी या घरात येणार तर माझ्या बायको सोबतच. आता मी काय करतो ना ते बघा. इकडे कल्पना मात्र रडकुंडीला आलेली असते. कल्पना म्हणत असते, काय चाललंय हे? माझ्या दोन्ही मुलांची संसार अगदी व्यवस्थित व्हावी एवढाच विचार होता माझा, पण आता जे काही चाललंय ना ते चुकीचं चाललंय. प्लीज प्लीज या सर्व गोष्टी थांबवा. तेव्हा मात्र मोठ्यानी काही झालं तरी सायली बोलते, खरं सांगू का आई, त्या मुलीला मला घरात घ्यायचं नाही, ती आपलं सुद्धा घर उद्ध्वस्त करेल आणि आपण सगळे एकत्र आहोत ना ते तिला बघवणारच नाही. आई प्लीज जरा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, मला सगळं समजतंय सायली, पण वळत नाही त्याला काय करू? तेव्हा लगेच सायली बोलते, आई तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या घरात अश्विन भाऊजींना मी आणणार, तुमची मुलगी हा शब्द आहे तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली प्रियाच्या नाकावर टिचून अश्विनला घरी घेऊन येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.